राईचे तेल आणि औषधी वनस्पती. राईचे तेल आणि त्या तेलामध्ये लसूणच्या पाकळ्या घ्याव्या आणि तेल थोडे गरम करावे. या गरम केलेल्या तेलाला थोडे थंड होऊ द्यावे आणि नंतर कोमट तेलाने थोडा लसूण घेऊन त्याने मालिश करावी. लसूण हा गरम पदार्थ मध्ये येत असल्याने त्याच्या गरम गुणधर्मामुळे शरीरातील वात देखील नाहीसा होतो आणि मणक्याच्या वेदनेपासून त्वरित आराम मिळतो. आंबट पदार्थ. आंबट रस हा मणक्याच्या आजारावर फायदेशीर ठरतो. आंबट पदार्थमुळे हाडांची आणि मणक्याची झीज जलद भरून निघण्यास मदत होते. त्यामुळे आंबट पदार्थ म्हणजे दही, चीज आणि ताक इत्यादीमुळे मणक्याचे आजार कमी होण्यास बरीच मदत होते. बाभळीची साल. बाभळीची साल घ्यावी आणि एका पातेल्यात पाणी घेऊन कडक पाण्यात उकळावी. 5 ते 10 मिनिट उकळल्यानंतर ते पाणी थंड करावे आणि मग गाळून ते पाणी मणक्यावर टाकावे. या पाण्याने मणक्याला शेक द्यावा. हा उपचार केल्याने आपला मणक्याचा आजार नक्कीच बरा होईल. हा उपाय आपण अगदी लहानपासून ते मोठ्या माणसांपर्यंत कोणालाही करू शकतो. एरंड तेल. मणक्याच्या आजारावर एरंड तेलपेक्षा गुणकारी आणि प्रभावशाली असे दुसरे औषध नाही. यात वात कमी करणारी औषधी गुणधर्म असतात, तसेच सांध्यांना स्निग्धता देऊन स्तंभता प्रदान करतात. त्यामुळे जखडेपणा देखील दूर होतो. अब्रिव्हिएशन साइन. त्यामुळे रोज रात्री झोपताना किंवा सकाळी उठल्यावर गरम पाण्यात किंवा चहात अर्धा चमचा एरंडेल तेल घ्यावे. जवस खाणे. जवस हे देखील रोज सकाळी खाल्ल्याने शरीरातील हाडेही मजबूत होतात. त्याचबरोबर जवस हे वंगणप्रमाणे काम करते. याने मणक्याच्या वेदनापासून आराम मिळतो. त्यामुळे इतर तेलकट किंवा तिखट पदार्थ खाण्याऐवजी तुम्ही जवस किंवा जवसपासून बनवलेली चटणी खावी. काही भाज्यामध्ये जवस बारीक करून टाकावे, यामुळे मणक्याचे आजार आटोक्यात येतील. पांढरे तीळ. पांढरे तीळ हे देखील तुम्हाला मणक्याच्या त्रासापासून आराम देण्यास बऱ्याच प्रमाणात मदत करतात. त्यामुळे ज्यांना मणक्याचा त्रास आहे त्यांनी पांढरे तीळ खावे, याने बराच आराम मिळतो आणि तुमचा त्रास देखील कमी होतो. जवसप्रमाणे तीळ देखील वेगवेगळ्या प्रकारे आपण आपल्या आहारात समाविष्ट करू शकतो, जसे की भाजीमध्ये टाकून किंवा चटणी बनवून. अब्रिव्हिएशन साइन. शेक देणे. कोणत्याही मणक्याच्या आजारावर शेक दिल्याने देखील मणक्याच्या आजारापासून आराम मिळतो. आपल्याला जर मणक्याचा त्रास असेल तर आपण बाजारातून शेक देण्याची इलेक्ट्रिक हॉट बॅग आणावी. निरनिराळ्या प्रकारे शेक दिल्याने देखील मणक्याच्या बऱ्याच समस्या दूर होतात. शेक दिल्याने संपूर्ण नसा या मोकळ्या होतात आणि मणक्यांना आणि स्नायूंना आराम मिळतो. त्यामुळे शेक देणे किंवा शेक घेणे हे मणक्यांचा आजार असणाऱ्यांसाठी अतिशय फायदेशीर ठरते.